हा मित्रांनो, आज मी करते कोलंबी भात. त्यासाठी घेतलेलं साहित्य तुम्हाला मी दाखवते. कोलंबी भातसाठी घेतलेलं साहित्य हे बघा. मी ना छोटे छोटे 3 टमाटर घेतले आणि असे लांब लांब पीस कापले हे बघा. आणि कांदे पण 3 घेतले मी. जरा कांदा टमाटर जास्त असेल ना काय टेस्टी बनतो हो. आणि हे 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे, हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ आणि 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे. आणि हा घेतला मी बिर्याणी मसाला, त्याच्यामध्ये ना खडा मसाला वगैरे असतो. हा गरम मसाला घेतला आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आणि ही कोलंबी मी स्वच्छ साफ करून धुवून घेतले. आणि हे मी 2.5 पेले कोलमचे तांदूळ घेतलेत हे बघा. आणि कोलंबी भात करण्यासाठी मी हा कुकर घेतला आहे. आता मी रेसिपीला सुरुवात करते. हा खडा मसाला घेतला आहे ना, याच्यामध्ये बघा तेजपत्ता आहे, छोटी वेलची आहे, मोठी वेलची आहे, चक्री फूल आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, काळी मिरी आहे. असं जे काय होतं ना माझ्याकडे ते घेतलं. गरम मसाला तर घेतलाच आहे मी, पण हे सुद्धा खडा मसालासुद्धा घेतला. जरा चांगलं वाटतं हो दाताखाली जरा आलं की. तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला नाही घ्यायचं असेल तरीसुद्धा चालेल. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत मी हे बघा. आता कुकर पण तापायला ठेवलं आहे. आता मी टाकते त्यात तेल. मित्रांनो, कोलंबी भातमध्ये ना जरा तेल जास्तच असेल ना तर छान वाटतं, जरा मस्त लागते कोलंबी भात. तुम्हाला हवं तर तुम्ही वाढवू शकता. कांदा आहे ना असा लांब लांब कापून घ्यायचा हे बघा, म्हणजे दिसतो चांगला त्याच्यावरती. आता टाकते मी यात कांदा. तेल चांगलं तापलं आहे हे बघा. जरा हे कांदा जरा चांगला मस्त जरा असं गरम झाला ना, जरा लालसर, की मग टमाटर टाकते. कांदा चांगला तळला आहे. आता मी टाकते यात खडा मसाला. मित्रांनो, खडा मसाला ना ताटामध्ये ठेवला होता मी आणि वाटीत भरताना एवढा छान सुगंध येतोय ना, काय सांगू तुम्हाला. तेजपत्त्याचे ना मी छोटे छोटे तुकडे करून घेतले हे बघा. आता टाकते मी यात टमाटर. टमाटर जरा जास्तच घ्यायचे, काय टेस्टी लागतं एकदम. आता जरा हे चांगले तळून घेते मी. सजवण्यासाठी मी कोथिंबीर घेतले, याच्यात पण टाकणार मी, कोलंबी भातामध्ये पण टाकणार आणि वरती सजवायसाठी पण घेतली. ही का मी परसवत रुजवले ना ती नाही काढली मी, ती अजून जरा होऊ दे मोठी. ही मी विकत आणली होती बाजारातून. टमाटरसुद्धा जरा जरा नरम झाले. आता मी टाकते त्यात आलं लसूणची पेस्ट हे बघा.
गॅस मंद ठेवते. आता टाकते मी यात सर्व मसाले. बघा, हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला, हे बिर्याणी मसाला, हे घेतलं मी लाल तिखट. लाल तिखट मित्रांनो तुम्हाला जसं वाटेल तसं कमी जास्त करू शकता. आता काय छान रंग येईल बघा. जर असं तेलामध्ये असं चांगलं परतते आणि नंतरला टाकते मी कोलंबी. काय छान रंग आला मित्रांनो बघा. आणि तेल पण सुटले कसं मस्त बघा. आणि चांगलं मस्त तेलामध्ये तळून पण आलं आहे मस्त सर्व साहित्य, टमाटर कांदे सगळं बघा. आता मी टाकते यात कोलंबी. हे बघा, मी काय थोडीशीच कोलंबी घेतली, आम्हाला काय करायचे ना दोघांना जास्त. हे बघा, आता ही 2 मिनटं मी अशी फिरवते, 2 मिनटं म्हणजे जरा वेळ, आणि टाकते त्यात तांदूळ धुतलेले. तांदळाचा अंदाज तुम्ही घेऊनच ठेवायचा. तुम्ही एक पेल्या तांदळाला किती पाणी टाकतं त्याप्रमाणेच टाकायचा, कारण का कुकरमध्ये आपण पाणी कमी जास्त करू शकत नाही ना, म्हणूनसाठी अंदाज आधीच घेऊन ठेवायचा की ह्या एवढा एक पेल्याला एवढा पाणी लागतं. आता मी 2.5 पेले कोलम तांदूळ घेतलेत ना, तर आता याच्यामध्ये मी टाकणार 4 पेले तांदूळ पाणी, कारण का कुकरचं वाफेचं पण पाणी येईल ना त्याच्यामध्ये. एकदम चिकट झालं तर काय मग बरोबर नाही, जरा सडसडीत झाला पाहिजे, होय की नाही. आता मी ठेवते ह्याला झाकून, पाणी टाकते 4 पेले, झाकून ठेवते आणि 3 शिट्या करून घेते. पाणी मी बरोबर मापाने टाकलं आहे, हे बघा. पण एक गोष्ट सांगते मित्रांनो तुम्हाला, मीठ आपण अंदाजाने टाकतो खरी, पण तरीसुद्धा आपण अंदाजाने मीठ टाकतो, पण हा भात मग नंतर कुकरमध्ये वाढतो ना, मग काय करायचं, कुकरला झाकण लावण्यापूर्वी एकदा जरासं टेस्ट करून बघायचं, मीठ जरा कमी जास्त आहे की नाही ते. जरासं ना खारटच असलं पाहिजे, हे पाणी आहे ना जरा खारटच असलं पाहिजे, म्हणजे भात फुलला ना का मग तो मीठ बरोबर होतो मग. नाहीतर मग आता तुम्हाला एकदम बरोबर मीठ लागेल आणि भात फुलल्याच्या नंतर कुकर खोलला तर मग ते अळणी लागणार, मग नंतरला वरून मीठ घेण्यात काय मजा नाही. म्हणूनसाठी ना हे पाणी आहे ना थोडंसं खारट असलं पाहिजे. आता मी लावते ह्याला झाकण आणि 3 शिट्या करून घेते.
तुम्हाला आणखीन एक सांगू का? बघा, या कोथमीरचं ना सर्व करण्यासाठी फक्त मी पाला तेवढा घेतला आहे, हे देठं घेतली नाही. पण तुम्हाला सांगते मी, जर तुम्हाला मसाला वाटायचा असेल किंवा आणखीन कशात तर टाकायचं असेल तर ही देठंसुद्धा घ्या हां, तुम्ही टाकायची नाही. म्हणजे मी तर घेतेच, पण आता याच्यामध्ये देठं बरोबर नाही वाटणार सजावटीसाठी, म्हणून मी फक्त पाला तेवढा घेतला कोथिंबीरीचा. आणि दुसरं काय, हे बघा, ह्याला ना कोथिंबीरला मूल आहे. हे बघा, आता हे सर्व कोथिंबीरला मूल आहे बघा. आता मी हे काय करणार माहिती का, एका कुंडीमध्ये किंवा एका पिशवीमध्ये मी माती भरणार आणि त्याच्यात हे पूर्ण असं जुडीच्या जुडीत अशी रोवणार आणि लगेच ती जगणार. आणि मी तुम्हाला दाखवीनसुद्धा व्हिडिओ बघा. आणि एक दुसरी गोष्ट सांगते तुम्हाला, तुम्ही जर मच्छी करत असाल किंवा चिकन काहीसुद्धा करत असाल, उग्रस वास येतो ना आपल्या हाताला, किती साबू लावलं तरी हाताला वास येतोच. मग काय करायचं, या कोथिंबीरच्या जे दांड्या असतात, आपण मसाला वाटण्यामध्ये घेतोच ना कोथिंबीर, या दांड्यांना काय करायचं, चुरगळायचं असं हातावरती सगळीकडे असं चारी बाजूला आपण हाताला चुरगवायलाचं, तला तला पाठी असं सर्वीकडे चुरगलायचं आणि मग धुवायचं. तुम्हाला बिलकुल कसलंच उग्रस वास येणार नाही, फक्त कोथिंबिरीचाच वास येणार. एकदा करून बघा तुम्ही, नवीन टिप्स सांगते तुम्हाला. कुकरच्या 3 शिट्या झाल्या आहेत, कुकरची हवा पण निघाली आहे. आता मी दाखवते तुम्हाला. वाव, काय सुगंध येतोय मित्रांनो, आ हा, माझ्या तोंडालाच पाणी सुटलं. <laughs> आणि काय छान झालं आहे बघा, सडसडीत झालं आहे. मी एकदम मापूनच पाणी टाकलं ना, हे बघा. आता तुम्हाला मी दाखवते सर्व करून. कोथिंबीर घातली यावर, काय छान दिसतंय बघा, है ना. आता मी प्लेटमध्ये तुम्हाला सजवून दाखवते. वाव, सुगंध एवढा छान येतो ना मित्रांनो, खरं तुम्ही पण असंच एका पद्धतीने अशा पद्धतीने एकदा करून बघा मित्रांनो. मला माझी नक्की आठवण येईल आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसं झालं ते. आता मी दाखवते तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन. काय सुगंध येतोय मित्रांनो खरंच. आणि मी सजवलं किती छान, आवडलं का तुम्हाला? आता तुम्ही एकदा असं करून बघा आणि टेस्ट करून बघा, एकदा याची चव घेऊन बघा आणि मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की कसं झालं ते. मस्त झणझणीत गावच्या पद्धतीने केलेलं कोलंबी भात. हे बघा, एकदम चविष्ट कोलंबी भात. कसे वाटले व्हिडिओ? माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.